हाय बघा भाऊ बहिणींनो, बघा बे आहे मग आल्यापासून माझ्या तावली बघा. ते म्हणते काय झालं आणत नाही घरात. आता बघा भाऊ बहिणींनो, समजा आणतो बरं का मी बाजारात आणतो भाऊ बहिणींनो.
कामाला नाही जात.
ते काय म्हणते कसं आणत नाही मी, मी काय करून तुला घालू आणि तू तू पण तिथं भाकरी केलं ते ठेवलं तया भाकरी करून नेऊन.
का भावा बहिणीनं ह्यो माझी चेष्टा करतो, ह्याचं थोबाडला थोबाड सडके नाही तर माझं सडकून घेईन.
काय चेष्टा करतो तुझी मी?
हं?
हा समजा एक बघ बरं काय काय नाही घरात.
विचारलं पैसे भावा बहिणीनं काम करतोय तिकडच गायब. विचारलं का नाही तो एवढाच बाजार आणला, बाकीचे पैसे कुठे आहेत? तर म्हणतो असंच गेलं गेलं माझ्याकडून. काय ह्याच्या कामाचा उपयोग नाही बघा.
उपयोग नाही पण मग तू तू करते या बसते घरात तू.
आणि येतोय आणि मला म्हणतो घरात तू बसती, मग आता कुठं दारात बसतोय पावसात.
मग आता जेवढं कळत ना पाऊस पाणी चालू आहे चालू आहे. हा कामाला काम चालू असत नसते ती.
आणि मला म्हणतो तो जा की कामाला हे हा हे सांभाळायचंय होय मला.
मी काय घेतलाय काय मग ना मी काय उपयोग घेतलाय काय?
हा
जर कामाला ती काम असं नसतं माझं.
भावा बहिणीनं मी कामाला नाही ह्या उन्हाळ्यामुळं रा रानात काय नाही, माणसाचे कांद्याचं कांद्याची सुगी होती तोपर्यंत केलं कांद्याचं काम.
हा काम किती बे काम काम फक्त तिथं पाहिजे काम करणार.
आता रानात सरकारी हे काय माणसांच्या नाहीत म्हणून बायांना काम नाहीत, घरीच आहेत. तर सारखा माझा इसाळ करतोय जा की कामाला जा की कामाला. आता भावा बहिणीनं जशी कामाला नाही मी तर मी कोणाला काय मागत बी नाही कायच नाही. जसं असेल तसं खाते, जसं असेल तसं राहते. आणि माझी मस्करी करतोय. आता हा का भावा बहिणीनं जे आहे ते मी केलं, भाकरी थापड ठेवल्या. आता कालवणाला बी आहे सगळं आहे, कालवणाला तेल नाही, मी नाही केलं कालवण.
अगं ते करायला बाबा बहिणीनं नाही नाही आधी काय मग ती काय म्हणते आता माझी मस्करी करतोय चेष्टा करतोय. हे का माझे काय ड्रायव्हर जावा मी म्हणून घेऊ नाही काय हे चेष्टा करायला ह्या
पण मला काय म्हणायचं भावा बहिणीनं, आपण बाजारला चाललोय, मग आपलं दुसरं दुकानातलं ह्यातलं काय सामान लागतं हे ते आई धरी पैसे तो घेऊन ये. आणि हा का कामाला निघाला की देखी मला डबा आणि देखी मला डबा, सारखा माझ्या बरोबर वाट घालत बसतोय. आणि माझे मी कुठंतरी जाते राहायला, कुठंतरी आपले मी सुखी जीवन जगेल हे, तर मला जाऊ बी देना इथनं.
काय करते भावा बहिणीनं
मग सांगा काय करायचं बरं?
काय करते सकाळ उठते ना ना सकाळ उठते टाकते भाकऱ्यानं जा कामाला. आणि ह्याला काहीच नाही बरं खायला चटणी घेऊन जातो चटणी.
आणि नुसतं वैताग वाढ आहे माझ्या डोक्यात.
तेवढं आणतो तेवढं संपते आता. मग अजून कुठलं नाही अजून बघू काय आणायचं अजून.
बघ आमचं मला आता मी येतो म्हणतोय ते बाबा तिकडंच पश्चार होतोय. उगाच तिथं बसायचं येड्यावाने वाट बघत, आपलं लोळायचं, नाही करायला की लोळायचं गोळायचं, काय करायचं.
अशी मला मोठी नोकरी पण नाही ज्याने की मी जास्त पैसा आणू शकतो कमवून.
लागायचं नोकरीला,
बघ की कुठं नोकरी लागते का
शिकवली की शाळा बी नोकरी करतात म्हणून.
तू एवढीच मोठी आली, एवढीच मोठी आली, एवढीच तिकडे आली.
येणार का आता पाऊस मला भेटपण येणार भाऊ बहिणींनो. घरी आलं की तेच बघा तेच बघा डोक्यात नुसतं खायचं बघा. हे नाही कुठं गेलता काय झालं.
मग येत राहायला नको याला.
आता मला कुठं मला हेंडाय पण नको आता.
कुठल्या देशाला गेलता, कुठल्या ठिकाणाला गेलता, नको आहे बाबा बहिणीला इतरायला. इथं पावसा पाण्याचा दिवस आहे, ठेवत काळजी लागताय का ह्याची काळजी दुसरं कोण करणार आहे, गाव करणार आहे का?
तिकडं डुबायला गेलो डुबायला. हा ते तिकडं डब्बा सकाळपासून डुबायला गेलो डुबायला.
आपलं पावसा पाण्याचं घरी बसावं, हे व्हावं, कामा धंद्यावर आलं की आपलं जाव नाही कुठं. आता पावसा पाण्याचा दिवस आहे, नको इतरायला. का सारखं मनातच मांडत खाऊ द्यायचं.
काय त्याला नाही भाऊ बहिणीनं त्याला काय सवय होता वा सारखं उठलं की तेच उठलं की तेच बघ मागं लागायचं बघा भाऊ बहिणीनं. त्याशिवाय येतात का आपल्याला तवा काय येत नाही आपल्याला त्याशिवाय.
बाय माझं तर जगणं अवघडच झालंय मोठं भावा बहिणींनो.
I I
मीच लय कंटाळलेली दिसते वाटतं, ज्याच्या
I
हम्म
त्याच्या माग लागते म्हणल्यावर.
I I I
सगळ्याच्याच माग मीच लागते या.
I
जाऊ दे कुठं राहते ते.
मलाच मस्ती येत असेल असं वाटायला लागलंय मला. येत नाहीत म्हणतंय माझा तरास माझा तरास माझा मा मी लई चढ व्हायला लागली सगळ्याला.
आपल्या जांबाला ना
आपण का असं करत नाही
आता माझे बी कुठं तरी गाडून घेते तर गाडून बी घेऊ द्याय नाही मला.
आपलं शांत गप आपलं देव कसं बसतो जेवण गप बसायचं घरात.
आता गप्पच बसते की का उड्या हाणते का नाचते का काय करते.
कुठं आलो की काय म्हणायचं, कुठं गेलता काय झालता. आता कुठे फिराय पण नाही का जायकडे भाऊ ह्यांचं भाऊ बहिणीनं
आता उन्हाळा होता तर तोंडात माती घालून बसायचे. आता भावा बहिणीनं पाऊस पडायला लागलाय, चिकून कोंबून बसते तोंडात, बोलायचंच नाही काय,
भाऊ बहिणीनं किती करता हा तर तेवढ्या पुरतं बोलले झालं की असं सारखं मागा
बोलायचंच नाही. इशेच मग आणि बोलणं बंद करते मी, नाही बी बोलत. बोलायचं नाही तर नाही बी बोलायचं, आपापलं आपलं गप्प बसायचं.
पण सारखं मागा लागलं नाही तर काय कसं आहे का?
त्या तिथं आली ना तुमच्या पायरीवर.
आलं कुठं की कुठे गेलता आणि काय झालता आणि काय झालतं नुसतीच आहे बघा आमच्या मागं परिपाठ नुसतं आलं की कुठं की.
आणि लावा तिला मग तिकडे
आता फिरायचं का नाही काय माहिती.
लांब भावा बहिणीनं निघून जाते, कधीच ह्यांना दिसणार आहे अशा ठिकाणी जाते बघा निघून.
जाते मग निघून निघून नाही नाही तो अजून तो नसते या
लय त्रास व्हायला लागला माझा वाईट. जिथं जिथनं माणूस परत कवाच येत नाही ना तिथं मी जाणार आहे आता.
ज्याची त्यांची प्रश्न म्हणते बघा मी तिथं जायचं म्हणते. हा, लय
सगळ्यात बाहेर चालल मस्त.
लय दिवस झालं.
आपण किती बी चांगलं सांगितलं, सरळ बोललो, चांगलं शिकवलं तर मीच बेकार आहे. माझं रुतयच बोलणं, कोणाला बी रुतयच लागतंय लगेच. सहज जरी आपण बोललो, चांगलं जरी शिकवायला लागलं तरी आपलं बोलणं फिरायला लागतंय. म्हणून कोणाला सांगायचं नाही, बोलायचं नाही.
अवश्य येत नाही बोलायचं काय,
मग नाही की बोलणार बाबा, काय आमची जरूर आहे का कोणाला बोलायचं?
आपलं गप बसायचं, असलं काय तर नसलं झोपायचं गप.
आणि मग आता माझी मी झोपलीच होते की गप्पा, आता तोच उठावले हलवून मला. उठ की नुसत्या भाकरी थापून के ठेवल्या वय काय नाही वय केलं. मग आता बाबा बहिणीनं रोज काढतोय खवलं. माझी झोपली गप झोपली होती, आला कुठनं तोच हलवून उठावतोय मला.
काय
मी मी बोलतच नाही कोणाला, काय काय जरूर नाही माझे बोलायची.
अहो आता भाऊ बहिणींनो नाही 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 भाऊ बहिणींनो, अहो पण कसं आता आता मी काम करतोय की भाऊ बहिणींनो, पण आता ते नस नसलं असलं काय माझ्यावर काय म्हणून काय मी काय केलं झालंय का नाही? एखाद हे नाही आलं एखाद दिवस
मला काय म्हणायचंय भावा बहिणीनं, माझी लईच अडचण होत असली भरपूरच तर माझ्या डोक्यात दगड मोठा घालून संपवून टाकावे, सारखा मला त्रास नका देऊ. मी म्हणते या काय गरज नाही मला त्रास द्यायची कोणाची सारखा. आणि मी माझा तर त्रास भावा बहिणीनं कोणालाच नाही, काडीचा त्रास नाही माझा. माझं म्हटलं काय बी माझे मला झालं तरी माझी मीच ही करते या सॉल सगळं. मग ह्यांना माझा त्रास कशाचा आहे का म्हणून मला टेन्शन देतात बिना कामाचं.
अहो, ते टाकण्याचा नाही विषय, टाकण्याचा विषय नाही.
भगवान वय आपलं तिकडं. मग आपण काय म्हणतो, जाऊ द्या मरू द्या, ह्याच्या तोंडाकडे बघतोय, ह्याला कोण सांभाळणार नाही, ह्याला कोण बघणार आहे. आणि आता काय आहे बाबा बहिणीनं माझं इथं इथलं एक लुगडं कुठं बी आपलं निघालं तरी कुणाच्या इथं बाहेर येईल आपलं काम धंदा करून खाईल.
आता मग कुठं बी जाईल नाही नाही माझी माझी माय माझी मी कुठं बी जाईन की.
पण हे रोज काज्या नको, ल रोज काज्याने माझं डोकं नुसतं ही झालंय असं चिडचिड करतंय भावा बहिणींनो.
अगं माझी मी कुठं बी जाईन भाऊ बहिणींनो मी.
मग जर की मग मग मला घालव तरी, मी तुला कालच म्हणलं की मला घालव बाबा, माझी मी इष्टीनं जाते त्या निमगाव पावापर्यंत तरी मला घालव ना, तर उद्या पाय पाय जाईल.
आपण भाऊ बहिणींनो
कशाला माझ्या नको नादाला लागून डोकं माझं
नुसतं काय म्हणलं अं, काय जेवायला केले ग बकऱ्या केल्या आणि त्यालाच क- काय नाही म्हणले करा कालवण येऊन बघा हे असं चालतं का भाऊ बहिणींना.
खरं आहे बाबा,
तसलं हा हा असं तरी कसं करतं आपल्याला आळस
खाऱ्याचं खोट लबाडाचं तोंड मोठ. हा जे खरं आहे तेच खोट होत या.
समजाय बघा, समजा असून तरी असं म्हणलं लय अवघड आहे.
मग करा खोट खोटवर करायचंय मला ते. मी बी आजपर्यंत ह्या डोक्यात घेतच आले या. किती बी आपल्याला खोट ठरवू द्या, आपल्याला देव तर नाही ना खोट ठरवत.
अगं खरं बोलल्यावर रागाच येतो.
मग माणसाचं काय ऐकायचंय, बावळाटांच्या नादाला बी नाही लागत.
नाही नाही, खरं बोलल्यावर राग लय येतो ग. कसं आहे की खरं त्याला बोलावं नाही राग लय त्याला लय येतो.
हम्म. बावळाट लोकांचा नाप सोडून दिलाय बाबा बहिणीनं. आपण आपण आपल्या डोक्याने चालायचं.
एवढी चांगली.
मग म्हणून एवढं झालं या डोकं डोकं आपलं झालं मग ते झालं मग आपण डोकं लय आपण डोकं लय नव्हतं लावलं घरात.
काय झालं?
मी वेळ आली या
कोणची वेळ आली कसली?
असली गप बसायची,
हा
मग पैसे तापाशी बसायची.
मग मग बारक्याच बापाची मी होणार हाया. मी नाही मोठ्या बापाची, करून खाणाऱ्या बापाचीच आहे मी, गरीब बापाची, म्हणून बारकीच होणार आहे. हाती होऊन कशाला लाकडं फोडत बसतो मी.
बाबा आपण बाप आप आपला जन्म बाईचा आहे.
आणि एवढं राहिलं बी नाही आपले डेरिंग भावा बहिणींनो.
नाही नाही बाबा विषय कसा आहे,
आणि ह्यो का मला त्रास द्यायला लागला बिना कामाचा.
विषय कसा आहे आता आपण आपला जे जन्म बाईचा घेतलेला आहे, मग बाईच्या बाईचं काय काम असतं ते आपण म्हणजे बाईनं करावी. आणि ते काय काय काम आहे का नाही गाड्याचे काम ते आपलं ते स्वतः करते की बाईचं काम असतं तर बाईनं करावी ते.
हो गडी सगळं
मग दांडा नाही नाही काय करत नाही गडी, फक्त त्याचं काम असतं ते करतो गडी.
गडी सगळं करतो, गडी एकच काम करतो तर दमतो.
गडी बाड बाड नाही गडी घासत, बाड नाही घासत, कपडा दूध गडी.
अरे आई तर आल्या लेक काय सुद्धा करू शकतोय.
हम्म.
आईला होत नसलं ना तर आईला लोक मदत करू शकतोय की आपली आई कमजोर झाले, आपल्या आईला होत नाही तर लेक करतो. भावा बहिणीनं करतो का नाही तुम्ही सांगा.
काय नाही फायदा,
लोक मदत करतो का नाही आईला सांगा की जन्म दिलेल्या आईला. हा
काय नाही फायदा. किती काय केलं तर तू आता काय म्हणायचं
का जन्म दिलेल्या आईचं किती बी काय झालं, दुखाय खुपाय लागलं तरी गमत बघत बसायचं तिनं करायला लागल्या. नाही तर मग गप बसायचं, तिच्या लागाने ती करते. कशाला टाळतो?
बाबा बोलून किती बी काय केलं का नाही साठी काय यांना काय म्हणायचं तू साठी केलंय काय काय नाही केलं ना, शांत बसा. काय नाही केलं
माझ्यासाठी नाही बाबा केलं कुणीच, नाही काय केलं माझ्यासाठी बाबा बहीण. अगदी माझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगते आणि बाबा मी रात्रीत मरीन, माझ्यासाठी कुणीच काय केलेलं नाही.
एवढं करून सगळ्या भाऊ बहीण असं म्हणलं काय सगळं कर करत नाही कोणाचं.
म्या मग सगळ्यांसाठी केलं असं, सगळे यांची कपडे चोपडे चांगली स्वच्छ करून ठेवायचे, धुणं धाणं चांगलं चकाचक करून ठेवायचं, पण माझ्यासाठी काहीच कोणी केलेलं नाही.
अगं मग आपलं कर्तव्य आहे ना ते.
मी स्वामीची शपथ घेऊन सांगते की माझ्यासाठी त्रास कोणीच घेतलेला नाही काय, मी मग सगळ्यासाठी घेतला आहे.
नका शब्द खोटा द्यावायच्या. नाही नाही शब्द न नको मोकळा खोटा भाऊ त्यांच्या.
हम्म. खोट्या कशाला वाटते मग स्वामी घेईल की मला बघून, मी खोट्या शक्ती वाट असली तर.
हा तेच म्हणलं.
मी जर तुमच्यावर अन्याय करत असला तर घेईल स्वामी बघून मला विचारा. आणि मी खरे असल्यावर मला कशाला काय बघून घेतो.
आता एक काम नाही मला, घरी बसून आहे तर नुसतं मागच लागायचं हात धुवूनच.
अरे बाबा आम्ही तुम्हाला बोललो होतो का काय? आम्ही आपलं ग बसतोय ना, आम्ही कुणाला बोललो?
दररोज मीच हात धुवून का संपलं घरात आणतोय ना मी. मी एखाद दिवस काय आणलं म्हणून काय एवढं का झालं असतं का?
आता बाबा पाहिलं ना दाडका घेऊ काय ह्याच्या पुढं? हा मी कामाला होते तेव्हा आणतच होते की तुम्हाला दाखवत होते का नाही? हं? मग आता मीच माझंच हात मोडून पडल्या तर मी काय आणू सांगा बरं बाबा बहिणी,
हा काम किती बे बायांना, काम किती पाहिजे का बायांना तिथं? हा, नुसतं घरी बसून काम लागतं की का?
बघा ले आता काय का भावा बहिणी,
नाही का? खरं बोलावं लागलं रागला येतो.
म्हणजे मी तिकडं रानात पडा नका, झाडा नका, मोडा नका, पण कामाला जा. मग सांगा कोण कोणाचं असतं? अहो कसं आहे भावा बहिणीनं, येणार बी एकटा जीवन आणि जाणार बी एकटा जीवन आहे.
मला काम नाही तर एखाद दिवस करायचं भाऊ बहिणींनो. हा का सारखं सारखं मी काय करायचं का
ही नुसती मन आहे माझं माझं म्हणायचं नाही तर काय सुद्धा उपयोग नाही, कुणी नसतं कोणाचं.
बाबा? पण आपल्या आपल्या ज्यांना होत नाही ना ते करायचं, पण जन्म द्यायच नव्हतं ना तुम्ही. जन्म दिला कशाला, मोठं मोठं केलं कशाला?
हो जन्म दिला आम्ही,
हा
हे काय आमची अशी फेड करून घ्यायची होती म्हणून जन्म दिला आम्ही तुम्हाला. ही चुकी झाली ना आमची, मग आम्ही मान्य करतोय ना, जन्म दिल्याला चुकी झाली आमची. मग आमचं प्रायश्चित आम्ही भोगतोय तुमच्या हातून जन्म दिला म्हणून.
आम्ही नाही काय करत कोणाला. का नुसतं सुटलं सुटलं की ते ते तेच नुसतं डोकं थांबलं या.
अरे बाबा मग तुझ्यापासून दूर होऊ दे की आम्हाला, कशाला तुझं बी डोकं आंबतय माझं बी आंबतय, गोळ तरी आंबल का लांब तुटाक तुटाक राहिल्यावर.
जाऊ दे भाऊ बहिणींनो, लय पण भांडण करत काय मजा नाही. जे आपलं ते बघायला उडीच्याला.
अहो ह्यांना कळाना सुद्धा, ह्याला कळाना सुद्धा हे आहे आहे का कोण आहे, शेजारी नाही का कोण आहे, रोजच भांडत बसतोय. आता भावा बहिणीनं कुठवर सांगू सोशल मीडियावर तरी मी, हा
अगं पण आज आपण चालू करतोय भाषण द्यायला. हा माझ्या आमच्या आमच्या घालतो ना गप बसतो ना आमच्या आम्ही.
माझीच आबरू खल्लास झाली भाषण देऊन देऊन.
हा आपण आलं की द्यायचं भाषण संभाषण द्यायचं, तिथनं मग पुढं ते करायचं.
म्हणजे तो आता मी सांगितलंय का नाही भावा बहिणीनं, मलाच लई कंड आहे सगळ्याला, मी भांडते नाही मी, ती मला कंड आहे लई. मग सगळ्यांनी उचलून कुठंतरी नेऊन फेकून द्यावावे मला, नाही तर काहीतरी काळ कोळस माझं करावं, त्रास होतोय सगळ्याला. तर आता अजून काय सांगू मी तुम्हाला.
चला बाबा बनवू नका मला का लय ना भांडण करायला असं. माझं मी उद्या बघेल माझा मार्ग. चला मग.